खूप सारा उशीर झालेला आहे. 10 वाजून 30 मिनिटाचा टाईम देऊन 10 वाजून 40 मिनिटाला कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. तरी जेवढं काही कमी शब्दामध्ये कसं सांगता येईल त्याचा प्रयत्न करतो. जे परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी आणि जास्तीत जास्त झाडे, वृक्षारोपण वगैरे करण्याचा जे माझ्या मागचा जे उद्देश आहे ते सांगू इच्छितो. मार्च 2024मध्ये एक आमचा रिलेटिव्ह होता आणि त्याच्यासोबत एक माझा फ्रेंड पण होता. दोघांची तब्येत एवढी बिघडली होती, त्यांना ICUमध्ये ठेवावं लागलं आणि नंतर शेवटी डॉक्टरांनी म्हटलं की त्यांना थोडं ऑक्सिजनच द्यावं लागेल. थोडंसं डोकं चाललं व ऑक्सिजन दररोज आपण वापरतो फुकट, ही येते कुठं? मी म्हटलं बघ ठीक आहे, ह्याच्यासाठी आपण एक चांगलं काम करूया. मी एक फक्त झाड लावलं होतं माझ्या क्वार्टरच्या माग साईडला. मार्च 2024ची गोष्ट आहे. मी जेव्हा जॉईन झालो होतो त्यावेळेला रस्त्याचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं. येण्या जाण्यामध्ये खूप मला त्रास व्हायचा. नंतर असं झालं की कन्स्ट्रक्शन थोडंसं चांगलं झालं, रोडचं काम. तर मी घुलेला सांगितलं की थोडंसं ते आपले PWDवाल्यांना सांगा की आपल्या समोरचं जे थोडंसं लवकर काम करून घेतलं तर मला थोडंसं झाडे वगैरे लावता येईल. बिईंग ए प्रिन्सिपल कोर्ट. आणि जेव्हा मी त्यांना सांगितलं तर त्याच दिवशी त्यांनी जे आहे ना JCB आणून पूर्ण साफ करून दिलं. आणि त्याच दिवशी मी म्हटलं की आता कशाला उशीर करायचा, आणि त्याच दिवशी 20 झाडं मी आणून समोर आपल्या जे कोर्टाचे जे प्रिमायसिसचे बाहेरचे जे प्रत्येक पिलरच्या समोर एक झाड लावलेलं आहे. 20 मी झाड लावलेलं आहे. ते कदमचे पेड आहे. कदम जे ट्री आहे त्याचं वैशिष्ट्य मला, मी काय ह्या क्षेत्रातलं नव्हतो, मला काही तेवढी माहिती नव्हती. तर आपल्या घुलेंनी सांगितलं की ह्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की ह्याला जे आहे ना पानं वगैरे कोणी ॲनिमल्स खात नाहीत, जनावरं खात नाहीत त्याला. आणि त्याला काही जास्त पाणी आपल्याला द्यायची गरज नाही. सुरुवातीला काही वेळ आपण जर समजा पाणी दिलं तर शेवटी मग ते चालत राहते. नंतर मी प्रिन्सिपल कोर्टचा जेव्हा चार्ज घेतलं तर मी म्हटलं की थोडंसं एक नगरपालिकेला आपण रिक्वेस्ट करू की आपण सुरुवातीचे थोडंसं जे घाण झालेली होती ते स्वच्छ करायला काय मदत मिळते का बघू.
मी असा फोन केलं की 4 वाजता त्यांची टीम आली, 15 ते 20 माणसं आणि सोबत JCB. काय काम करायचं मला सांग. त्यांचं एकच असं होतं. ते जे CO साहेब आहेत त्यांचं मी खूप आभारी आहे की त्यांनी मला खूप साथ दिली. आणि 4 वाजता जेव्हा काम सुरू झालं तर 6 वाजेच्या आधी तर सगळं आम्ही क्लीन करून टाकलं होतं. हे बाजूचे जे कोर्टाच्या राईट साईडला जे आता बेसमेंट करून टाकलं आम्ही, त्या ठिकाणी साप असायचे, लोकांना भीती वाटायची तिकडे जायला. हे लोकांना, माझे जे स्टाफचे लोक आहेत त्यांना गाडी तिकडे लावायला भीती वाटायची. आणि काही दिवसामध्ये असं झालं की त्या ठिकाणी आलेले पक्षकार झोपून होते. That is my achievement की झाड वगैरे लावण्यामुळं त्यांना एवढं स्वच्छता वाटली. तिकडं पक्षकार झोपलेले होते. माझा जे एक शिपाई आहे त्यांना जे फोटो काढून मला व्हॉट्सअपला टाकलं आणि खाली लिहिलं की साहेब तुम्ही एवढं चांगलं काम केलं की ज्या ठिकाणी आम्हाला जायला भीती वाटायची तिथे पक्षकार लोक झोपत, तिकडे त्यांचे जे दुपारचं जेवण वगैरे करतायत. आणखीन थोडंसं डेअरिंग वाढलं. CO साहेबांचं कौतुक करण्यासाठी याच्या आधीचं जे लोकन्यायालय होतं त्या लोकन्यायालयामध्ये त्यांना बोलवलं, त्यांचा खूप चांगल्या प्रकारे स्वागत केलं. त्यावेळेला आपल्या नगरपंचायतचे जे ऑफिसर आहेत, यांचं नाव कदम साहेब हे होते. त्यांच्या तोंडावर बघितलं मी की त्यांची पण इच्छा दिसली की बाबा मी पण काहीतरी कॉन्ट्रीब्युशन करू शकतो. आता मी तर त्यांना काही बोललो नाही, पण गोखले साहेबांना बोलवलं. मी म्हटलं की साहेबांची पण काहीतरी इच्छा दिसायली बाबा. तर त्यांनी म्हटलं की तुम्ही साहेब फक्त तुम्ही आदेश करा, फक्त तुम्ही आदेश करा, काम होऊन जाईल. मी सांगितलं की थोडासा ज्या ठिकाणी लेवलिंग नाही त्या ठिकाणी थोडासा माती बदलून गुलेला सांगितलं होतं की बाबा ते एकाच टिप्पर जर समजा आपल्याला माती भेटती का. गुलेनं फोन लावलं, 3 टिप्पर माती आली, पूर्ण काळी माती. आता मी म्हटलं आता कसं बाबा. गोखले साहेबांना बोलवलं तर त्यांनी 20 माणसं पाठवून दिले एकाच क्षणामध्ये, एकाच फोनवर. आणि त्यांना एवढा कौतुक करायला पाहिजे की कदम साहेब स्वतः इन्स्पेक्शन करायला आलते की बरोबर काम चालायले का, माणसं बरोबर काम करतायत का, त्यांनी पूर्ण काम केलं बरोबर. त्यांच्यासाठी आपण सर्वांनी एकदा टाळ्या वाजवा.
त्यांचा बघून नंतर BNCचे आपले नरवडे साहेब आहेत, त्यांनी म्हटलं मी पण काहीतरी करू शकतो का सर, तुम्ही जरा सांगा. सुरुवातीला मी असं दाखवलं होतं की इकडचं जे लाईटचं जे पोल आहे तिथून आपल्या इकडचं जे DP आहे ते तोपर्यंतच आपल्याला स्वच्छता करायची, मागचं काही करायचं नाही. कारण की एक ह्युमन टेंडन्सी असते, माणसाला जर समजा खूप मोठं काम सांगितलं की लागलीच त्याला वाटतं की बाबा किती मोठं काम आहे, आपल्याच्याने व्हायचं का नाही. माझ्या स्टाफच्या मेंटॅलिटी मला थोडंसं सांभाळायची होती. मला काही डिस्ट्रीब्युशन करायचं नव्हतं आणि मी काही काम पूर्ण केल्याशिवाय सोडणार नव्हतो. त्यांना असं वाटत होतं की आपला जे कार्यक्रम आहे इकडच्या पोलवरून तिकडचे जे DP आहे तोपर्यंत तिथपर्यंत दररोज उठून त्यांना पाणी द्यायचं, त्यांना त्रास होत होता. गुलेनं काय केलं, आयडिया करूत म्हणे आपल्याकडे ठिबक आहे, ठिबक लावून टाकू, त्यांची झंझट खतम. BNCच्या जे आपले इंजिनियर साहेब आहेत त्यांनी स्वतःच्या जे खिशाचे खर्चाने काय लेबर्स आणून दिले, जेणेकरून मागचं थोडंसं स्वच्छ झालं होतं, परिसर खूप चांगला झालं होतं, मला पण चांगलं वाटत होतं. पण मला कंटिन्यू फोन यायचे, जेवढे काही लोकांनी येऊन बघितलं आपल्यासारखे काही ऑफिसर्स आतापर्यंत आज देखील मला कंटिन्यू त्या लोकांचा फोन आहे की साहेब तुम्ही एवढं चांगलं काम करताय, तुमच्यासाठी आम्ही काय कॉन्ट्रीब्युशन करू शकता का? तहसीलदार साहेब येणार नव्हते आजच्या कार्यक्रमामध्ये, काहीतरी त्यांची वैयक्तिक काहीतरी डिफिकल्टी होती, परंतु त्यांनी काय केलं की साहेब मी आधीच तुम्हाला भेटून जातो म्हणे. मला ठीक आहे या. ते पण आले, सहसा रेव्हेन्यू आले जनरली कोर्टामध्ये येत नाहीत, तरी पण त्यांनी आले, त्यांनी त्यांचा वेळ दिला, त्यांनी सगळी पाहणी केली. अक्षरशः त्यांनी मोजले 500 पेक्षा जास्त झाडे लावलेली आहेत. तहसीलदार साहेबांनी जाता जाता मला म्हटलं की हे सगळं तुम्ही कशामुळे करताय. त्यांना सांगितलं की ऑक्सिजन, इम्पॉर्टन्स ऑफ ऑक्सिजन आपल्याला ज्यावेळी समजते की त्यावेळी आपला घरचा कोणी किंवा स्वतः माणूस जेव्हा दवाखान्यामध्ये ICUमध्ये असतो त्याला ऑक्सिजनची गरज असते. जाता जाता त्यांनी तहसीलदार साहेबांनी असं म्हटलं की लोकांना भीती वाटत असते की कोर्टामध्ये यावं का नाही, पण कोर्टाचा प्रिमायसिस एवढं चांगलं झालं की फिरायला तरी कमान यायला लोकांना चांगलं वाटेल. तर मी थोडासा खुश झालो, पण शेवटी जुनी म्हण आहे की शहाण्याने कोर्टाची पायरी सोडू नये. यासाठीच या अनुषंगाने आपण आज लोकन्यायालयाचा कार्यक्रम करत आहोत.
मी माझं काम थांबवणार नाही. तहसीलदार साहेबांनी काल देखील विना सांगता, काहीच मी त्यांना इच्छा व्यक्त केली नव्हती, तरी 20 माणसं पाठवून दिलेत. आणि दिवसभर तर नाही, मी म्हटलं ना की दुपारी 2:30 ते 3 वाजता मलाच सांगावं लागलं त्यांना, अरे जा रे बाबा, आता तुम्ही जेवण करा तुमचं, तुम्ही जा घरी, आता बस झालं, आता खूप झालं काम केलं तुम्ही. एवढं फास्ट काम आणि एवढं स्वच्छ. जे काही मागच्या 1.5-2 महिन्यामध्ये जे काही प्रगती झालेली आहे आणि मी जे आता जे फोटो जे लावलेले आहे ते गुले साहेब इकडं फोटो लावत आहेत, ते मार्च 2024चा फोटो आहे आणि आताची जी परिस्थिती आहे ते सध्या तिकडची आहे. हे बिफोर, हे आफ्टर, हे दर्शवण्यासाठी आता मी तरी समजा एक 6 महिन्यानंतर तुम्हाला दिसणार नाही, पण तुम्हाला कोर्टात आल्यानंतर माझी तुम्हाला आठवण येईल, एवढं सांगतो. आणि नेक्स्ट माझे जे दोन प्रोजेक्ट्स आहे, आज अध्यक्ष साहेबांनी पण काही त्यांची कारण नसल्यामुळे ते येऊ शकले नाही, त्यांच्याशी माझे बोलणं झालेलं आहे आणि डिस्ट्रिक्ट कोर्टाला पण ऑफिशियली मी लेटर्स दिलेले आहेत की या कोर्ट बिल्डिंगला आपल्याला एक कलर करून, कोर्ट बिल्डिंग झालेली 5 वर्ष झालेली आहे, त्याच्यासाठी एक कार्यक्रम करायचा आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला हायकोर्टाचे डिग्निटरीज येऊ शकते का बघू, नाहीतर किमान आपले प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज मॅडमला बोलू, त्याचा एक चांगला कार्यक्रम करू. सोबतच आधी कार्यक्रमांसाठी आधी आपल्या कोर्टाला फक्त एकच न्यायाधीश होते, पण आता कोर्ट दोन झालेले आहेत, फक्त राहण्यासाठी त्यांना जागा नाही. मला तर समजा एक सोय आहे की बाबा मी नांदेडहून येणं जाणं करू शकतो, पण येणारे जे साहेब असतील त्यांना राहण्यासाठी रेसिडेन्शियल क्वार्टरची सोय कसं होऊ शकते, त्याच्यासाठी मी ऑफिशियल पत्र दिलेलं आहे. लवकरच त्याचं काम चालू होईल. त्याच्यासाठी आम्ही जागा पण काल स्वच्छता झाल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की बाबा जागा पण आपल्याकडे भरपूर आहे. Last but not the least, आपल्या कार्यक्रमाचे एक फटाले मॅडम होते, त्यांचा परवा निधन झालेलं आहे. त्यांच्यासाठी आपण 2 मिनिटं उभं राहून त्यांना श्रद्धांजली आपण करू व त्यानंतर वृक्षारोपणासाठी.
धन्यवाद.